राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने खुल्या निबंध व वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शहरातील नागरिकांच्या कल्पना, अपेक्षा आणि सूचनांना दिशा देण्यासाठी खुल्या निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि युवती अध्यक्ष डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्या चोवीस ऑगस्टला आम्ही आंतर महाविद्यालयीन वयोगट अठरा ते पंचवीस असा वयोगट ठेवून निबंध स्पर्धा घेतलेली आहे आणि येत्या एकतीस ऑगस्टला आम्ही वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे, वयोगट सेम अठरा ते पंचवीस. खरं तर आमचा ही स्पर्धा घेण्याचा उद्देश हा होता की यंग जनरेशनला पुढे येऊन आता सध्या आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन्स असतील आणि त्या इलेक्शनच्या अनुषंगाने आम्ही बा भावी महापौर कसा असावा आणि यंग जनरेशनच्या कल्पनेतून महापौर कसा असला पाहिजे, सोलापूरचा महापौर आणि नगरसेवक कसा असले पाहिजे, या अनुषंगाने आम्ही हा विषय घेतला आहे आणि त्याच ह्याच्यात आम्ही निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे.
दरम्यान निबंध स्पर्धेकरता सोलापूरचा भावी महापौर कसा असावा, भावी नगरसेवक कसा असावा, महानगरपालिका कशी असावी आदी विषय यात आहेत. वक्तृत्व स्पर्धेकरता भावी महापौर, सोलापूरचं स्वप्न, माझ्या कल्पनेतील आदर्श महानगरपालिका, संकल्प ते वास्तव आदी विषय यात आहेत. या निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेकरता प्रथम क्रमांकास अकरा हजार रुपये ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांकास सात हजार रुपये ट्रॉफी व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांकास पाच हजार रुपये ट्रॉफी आणि प्रमाणपत्र असं असून सहभागी स्पर्धकास प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. दरम्यान स्मार्ट सोलापूर ही संकल्पना केवळ कल्पनेपुरतीच मर्यादित न राहता ती कृतीत उतरण्यासाठीच ही स्पर्धा ठेवली असल्याचं शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी यावेळी सांगितलं. या पत्रकार परिषदेस चंद्रकांत पवार, नुरुद्दीन मुल्ला, निशांत सावळे, प्रवीण वाडे, सुधीर खरटमल, डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण, सूर्यकांत शेरखाने, रामप्रसाद शागालुलू आदी उपस्थित होते.